मनोज जरांगे सोमवारी रात्रीपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देण्याच्या मागणीवर जरांगे ठाम आहेत सरकारला आणखी एक संधी देतोय असं जरांगे यांनी वक्तव्य केलंय आमच्या मागण्या मान्य झाल्याच पाहिजेत मागण्यांबाबत अंमलबजावणी करा असं जरांगे म्हणाले सगळ्या मागण्यात मराठा समाजाच्या या मागण्याच्या बाबत सरकारनं तातडीनं अंमलबजावणी करावी म्हणून आजपासून आमरण उपोषण सुरू होत आहे फक्त स्पष्टपणाने हे सांगतो की आमच्या ना नावाने बोमलायचं नाही मला किंवा माझ्या समाजाला राजकारणात जायचं नाही तुम्हाला आणखीन एक संधी आम्ही द्यायलो या उपोषणाच्या माध्यमातून सरकारला आमच्या मागण्याची अंमलबजावणी तातडीनं सगळ्याची सगळ्या करा ज्या तुमच्याकडं नऊ दहा मागण्या दिलेल्या आहेत या आताही सांगितल्यात आणि दिलेल्या पण आहेत या सगळ्यांची अंमलबजावणी तातडीनं करा कुठंही त्याला आडवून फडून साहेबांनी करू नका